नेहा, आटप लवकर नेहा, चल आटप. अरे जायचं आपलं अशोक चव्हाण, चल आटप लवकर.
अरे दादा, हो हो, आले, थांब. दादा, तू कशी दिसते रे?
एकदम मस्त आहे हा. अशोकच्या वाढदिवसाला चाललोय आपण.
हो हो.
<laughs> काय छान दिसतेस तू.
म्हणूनच म्हणूनच छानच दिसते मी.
ड्रेस पण खूप छान. मी कसा दिसतोय बघ.
तू छान आहे, छान आहे. एक बोलू का रे?
बोल ना.
खरंच बोलू का?
अरे बोल ना.
रागवणार नाहीस?
मी कधी रागवतो?
तसं नाही रे दादा, आज गाडी मी घेऊ का रे? मला चावी रे. अरे दे ना रे, मी चालवते.
काहीतरी नाही मागून का.
दादा, आईला सांगेल ना तुझं नाव. ए आई.
ए थांब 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 थांब.
दे चावी, दे ना रे.
सावकाश चालव हा.
हा, चालवेन मी.
हा, नाही आपण जाऊ दोघे ढगात. चला, गाडी घेऊन जायचं नाही. तुला गाडी मी देतच नव्हतो, तरी पण तू हट्ट करून गाडी घेतली, समजलं ना? मग हा ऍक्सिडेंट झाला आहे आणि आपला जीव.
दादा, माझ्यावरती ब्लेम करू नकोस. मी तुला सांगत होते घरातलं हेल्मेट घे म्हणून. आई बाबा सुद्धा सांगत होते, तू ऐकलं नाहीस. अरे दादा, तुला माहितीये का रे आपला ऍक्सिडेंट कशामुळे झालाय?
काय आपलं ऍक्सिडेंट झालं ह्या मुक्या मुक्या जनावरांमुळे झालं. नेहा, नेहा, तुला माहित नाही नेहा, ही मुकी जनावर आहेत ना, त्यांचा काही दोष नाही नेहा. पण जेव्हा आपला ऍक्सिडेंट झाला नेहा, आपली आई बाबा नेहा, आपल्या आई बाबाने आपलं लहानाचं मोठं केलं नेहा, पण ऍक्सिडेंट मध्ये आपण पूर्ण गेलो नेहा. तर तर त्या हाताने माझ्या बाबांनी तुला आणि मला अग्नी दिली. नेहा, आईचं काय, आपलं घर पोरकं झालं नेहा. नेहा, आपलं घर पोरकं झालं नेहा. पण या मुक्या जनावरांचा काय दोष आहे? तुला सांगू होतो गाडी नको घेऊस, नको घेऊस, तरी गाडी तू घेत या नाही ग. आता आपले आई बाबा पूर्ण पोरके झाले का नेहा. हे बघ ना, काय अवस्था आहे आपली. आपण ते जगामध्ये नाही आहोत. आपल्या आता आई बाबांकडे कोण बघेल नेहा? सांग ना मला, कोण बघेल?
दादा, इथे.
पण त्या कोकरे मायांच्या गोशाळेमध्ये ना जी जनावर आहेत ना, ते सुद्धा भुकेने व्याकुळ झालेत ग. हंबरटा फोडतात, चारा पाणी मिळत नाही त्यांना. कोकरे महाराज पण हात पसरतात लोकांकडे. काय करते सांग ना मला. गिरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत ना भरत पाटील, खूप चांगले व्यक्तिमत्व आहेत. अनेक ग्रामपंचायतीने पत्रावर केलेलं आहे, ह्या मुक्या जनावर घेऊन जा, पण ते घेऊन जात नाही. ते तरी बिचारे काय करणार? आणि आमदार शेखर निकम, आमदार भास्कर शेठ जाधव, आमदार कदम, प्रशांत यादव, मी यांना विनंती करतोय, आम्ही ते जगातून गेलो आहोत, तुम्ही तरी आता डोळे उघडा, जागे व्हा, ह्या मुक्या जनावरांचे जीव वाचवा, अनेकांचे जीव वाचवा. जागे व्हा प्लीज, जागे व्हा तुम्ही. खरं खरंच हो, वेदना होतात वेदना. आमचं कुटुंब उद्ध्वस्त झाले, आम्ही दोघे जगात नाही आहोत. मी नाहीये, माझी बहीण नाहीये, माझी आई बाबा रस्त्यावरती आलेत, त्यांना आधार कोण देणार? ह्या त्यांचं समज ह्या गायीला कोणी उडवलं असतं ना, त्याचे मालक धावत आले असते पैसे मागायला. पण आज आपल्यासाठी कोण आहे का? आपल्या आई वडिलांसाठी कोण आहे?
आता आपण घरीच जायचं आहे. घरातच जायचं.
ए अशोक ये, अशोक ये, ये, अशोक ये, ये जाम ना अशोक, ये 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 थांब ना अशोक, ये इकडे बसलो अशोक, ये ये.
कोण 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 आवाज आवाज मारतोय. नाही नाही, कोण नाही, रात्री कोण नाही आवाज.
ये अशोक. ये अशोक इकडे बसलो, ये ये थांब ना अशोक.
कोणतरी बोलतोय. नाही नाही, तुला काय, तुला जास्त झाले. तुला भुतडकी आहे काय? इथं कोण नाही बोलतात की त्याला तुला जास्त झाले एक पॅक जास्त जास्त झाला तुला.
मग? ये अशोक थांब ना, ये ये ऐक ना मी अरे. ये, ये.
कोणतरी बोलतोय.
आता ह्यांना आपण धडा शिकवलंच पाहिजे.
पण नेहा कसा धडा शिकवायचा सांग ना. आता आपण तर दिसत नाही कोणाला, आपण त्या जगामध्ये नाही, पण धडा नेमका कसा शिकवायचा ते तरी सांग.
दादा, आपण ह्या सगळ्यांना ना झपाटून धडा शिकवायचा आहे.
झपाटलंच पाहिजे.
धडा शिकवायचा.
रस्ता कुठली वळण कसला हा अंधार.